आज आपण मकर संक्रांतीसाठी तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत असे कोणालाही सहज बनवता येतील असे बिना पाकाचे हे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. त्याच्यासाठी सगळं साहित्य घरातल्या एका वाटीनेच घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी घरचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर दुकानातले पॉलिश तीळसुद्धा या रेसिपीसाठी वापरू शकता. आता मंद गॅसवरती आपल्याला हे तीळ हलका सोनेरी कलर येईपर्यंत पण खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त लालसर करायचे नाहीत, नाहीतर लाडूसुद्धा मग काळपट दिसतात. तर आता याचा हलका सोनेरी कलर आलेला आहे, याला मी बाजूला काढून घेते. त्यासोबतच पाव वाटी शेंगदाणेसुद्धा आपल्याला हलका सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचे, पण खमंग भाजून घ्यायचे. कोणतंच साहित्य कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. शेंगदाणेसुद्धा आपले भाजलेले आहेत, यालासुद्धा बाजूला काढून गार करायला ठेवायचं. आता गॅस बंद करायचा आणि या गरम कढईमध्येच आपल्याला पाव वाटी सुकलेलं आणि किसून घेतलेलं हे खोबरं घालायचं आहे आणि हे सुद्धा या गरम कढईमध्येच आपल्याला परतून घ्यायचं. खोबरं सुकं खोबरं असल्यामुळे ते पटकन आपलं भाजलं जातं, नाहीतर गॅस चालू केला तर ते लगेच काळं पडतं. म्हणून आपल्याला गरम कढईमध्येच याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघू शकताय खोबरंसुद्धा कुरकुरीत झालेलं आहे. आता एक एक साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन रवाळ असं वाटून घेणार आहोत. लाडूसाठी आपल्याला सगळं साहित्य रवाळ असं पाहिजे. तर आता शेंगदाणे इथे मी रवाळ असे बारीक करून घेतलेले आहेत, याला आपण बाजूला काढूया. आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी तीळ आणि जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ते सुद्धा घालणार आहे. याला सुद्धा आपल्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे. तर हे खोबरं आणि तीळ मी मिक्सरच्या भांड्यात घेतलं, याला सुद्धा आता मी रवाळ वाटून घेते. तर बघू शकता इथे तिळाचे काही दाणे असे अख्खे राहिलेले आहेत, तर त्याला काहीच हरकत नाही, दिसायला सुद्धा लाडूमध्ये ते छान दिसतात. आणि आपण तिळगुळच बनवतोय, त्याच्यामध्ये तीळ असे अख्खे असलेच पाहिजे. आता या सगळ्या लाडूसाठी आपल्याला लागणार आहे गूळ. तर ज्या वाटीने इथे मी तीळ घेतले होते त्याच वाटीने फुल वाटी भरून इथे मी गूळ घेतलेला आहे. आता कढईमध्ये एक छोटा चमचा आपल्याला तूप घालायचं आहे आणि तूप चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ घालणार आहोत. गूळ आपला हा पटकन मेल्ट व्हावा म्हणून आपण याच्यावरती फक्त दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि सतत हलवत आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा. आपण याचा पाक अजिबात करणार नाही आहोत, गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. सगळा गूळ व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत दोन चिमूट खायचा सोडा. आता हा सोडा घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोडा घातल्यावर हे जे गुळाचं मिश्रण आहे हे फेसाळल्यासारखं होतं आणि याच्यानेच आपले लाडू खुसखुशीत असे होतात. तर आता हे सगळं मिक्स करून झाल्यावर आपण याच्यामध्ये घालणार आहोत जे तिळाचे आणि शेंगदाणे आपण वाटून ठेवले होते ते घालायचे आहेत. आता गॅस आपल्याला या स्टेजला बंद करून घ्यायचा आणि हे सगळं हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. कढईमध्येच हे मिश्रण आपल्याला पसरवून ठेवायचं, म्हणजे ते थंड होतं आणि मग आपल्याला व्यवस्थित त्याचे लाडू वळता येतात. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी कितपत घट्टसर करून घेतलेलं आहे. लाडू वळता येतील इतपत हे मिश्रण घट्टसर करून घेतलेलं आहे. अजूनही हे मिश्रण गरम आहे. आता तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू वळायचे आहेत तेवढ्या आकाराचं हे मिश्रण हातावरती घ्यायचं. शक्यतो हे तिळगुळाचे लाडू आवळ्याच्या आकाराचेच असतात, म्हणून मी तेवढंच मिश्रण हातावरती घेतले आणि याचे लाडू वळून घेतलेत. याला मी वरून तीळ लावलेले नाहीत. आपण जे तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतले त्याच्यातच तीळ होते, त्याच्यामुळे लाडूला ऑलरेडी तीळ दिसतात. पण तुम्हाला जर लावायचेच असतील तर असे हातावरती घेऊन पुन्हा तो लाडू त्याच्यावरती घोळवून घ्यायचा, म्हणजे ते तीळ त्याला सहज चिकटले जातात. आता इथे आपले हे लाडू वळून घ्यायचे आहेत. सगळे लाडू अशाच प्रकारे मी वळून घेते आणि हे लाडू मस्त खमंग खुसखुशीत असे होतात. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू होतात. पाक करायचं झंझट नाही. हे लाडू अगदी लहानांपासून घरातल्या म्हाताऱ्या माणसांनासुद्धा आवडतील असे हे लाडू होतात. तर या संक्रांतीला असे लाडू नक्की करून खा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.